नमस्ते सदा वत्सले मातृभूमे। त्वया हिन्दुभूमे सुखं वर्धितोऽहम्। त्वया हिन्दुभूमे सुखं वर्धितोऽहम्। महामङ्गले पुण्यभूमे त्वदर्थे। महामङ्गले पुण्यभूमे त्वदर्थे। पतत्वेष कायो नमस्ते नमस्ते। पतत्वेष।
चाललेलो आहे. सूर्यदेवता बघू शकता की जरा जरा वर आता येऊन राहिलेले आहे. तर मग आपण चाललो आहे आपल्या शेतामध्ये आणि शेतात जायचा रस्ता बघू शकता तुम्ही किती मस्त आहे. यान गाडी चालवायला खूप मजा येते मित्रांनो. तुम्हाला येताना आहे ना मी गाडी चालवून दाखवतो याच्यावर, म्हणजे की आपल्याला आणायचीच आहे शेतातून गाडी. बघू शकता किती मस्त आहे आणि मी किती मस्त शेतामध्ये चाललेलो आहे. तर चला मग ह्या रस्त्यानं जाऊया आपण शेतामध्ये, करूया खूप एन्जॉय. तर चला मग जाऊया शेतामध्ये. <clears throat> तर मग मित्रांनो तुम्ही बघू शकता आहे ते आता ते दिसतं त्या नेटात, त्या नेट आहे आपल्या. आणि सूर्यदेवता जे आहे ते आता खूप वर आलेले आहेत. पाणी बघू शकता की इथं भरपूर पाणी झालेलं आहे. आणि तर मग मित्रांनो फायनली आपण आपल्या शेतामध्ये आलेलो आहे. आणि येऊन आपल्याला काय बघायचं आहे, पहिल्यात पहिले तर आपल्याला बूट चेंज करायचा आहे आणि घरी जायचं आहे. तर चला मग पहिले जाऊया आपल्या खोलीमध्ये, जे की आहे इथंच. हे बघू शकता तुम्ही, इथं राहतो मित्रांनो मी. खूप वाईट परिस्थिती माझ्या घराची. चला करूया खुलजा रे सिमसिम. हे आपला बूट हे काढून टाकायचा आणि हे घालायचा आता. चला घालूया पटकन आणि जाऊया आपल्या घरात. <clears throat> बांधलेला आहे ते सोडून राहिलो मी त्याला. आता खुलजा सेम सेम. आता इथं शेतामध्ये आपण आलेलो आहे आणि तुम्ही बघू शकता की आता इथलचं वातावरण कसं आहे. तर हे बघू शकता आपलं टमाट्याचं रोप येईल आहे. आणि आपण आता एक काम करू, आपलं भिजेल किती घे पाहू. इथं आपलं पाणी वाया गेलं तर 2-3 दिवस झाले भिजेल तर काही जास्त, हां चांगलं भिजेल आहे, बघू शकता तुम्ही भरपूर वल्ल होईल. चला जाऊया आपण आता आपल्या घरी आणि बघूया काय होतं ते नेमकं. <clears throat> पटकनपणी. चला मग भेटूया तुम्हाला रस्त्यानं, नाही तर डायरेक्ट घरी. याच्यामध्ये आपल्याला काम करायचं तर नाही आहे, पण ह्या मिरच्या तोडायला आपल्याला एक दिवस इथं येणंच आहे. तर चला मग जाऊया घराकडे. मित्रांनो आता आपण आपल्या शेतातून घरी निघलेलो आहे आणि हे बघू शकता पाणी किती साचलेलं होतं इथं. तर चला मग जाऊया आपल्या घराकडे आणि बघूया आपल्याला काय काय काम करावं लागतं इथं. तुम्हाला भेटतो मी आता डायरेक्ट घरी गेल्यावर. चला मग हे बघू शकता वातावरण किती भारी आहे इकडं, चालता पण येऊन राहिलं.
तर मग मित्रांनो, इकडं बघा तुम्ही, गाडी कशी मस्त चालते याच्यावर. मातीमुळं ती खालीवर खालीवर होते ना, तर खूप मजा येते मित्रांनो गाडी चालवायला. बघू शकता तुम्ही, गाडी चालवून राहिलो मी ह्या रस्त्यावर. चला भेटूया मग, आपला रस्ता काढायचा आलेला आहे आता. तर मग मित्रांनो, बघू शकता तुम्ही, गाडी आपली कशी चालते रोडवर पण, एक नंबर. आणि चला जाऊया आपण आता या रस्त्या रस्त्यानं घरी, कारण की घरी जाऊन आपल्याला चहा पाणी पाहू प्यायचं आहे का, तर बघूया कुठं जायचं आहे तर. तर मग आता आपण आपल्या घरी आलेलो आहे नेमकंच. बघूया आता काय काय होतं इथं. हे बघू शकता आमचं घर मातीचंच आहे बहुत घरी. तर मग आता आपण वरच्या शेतातून घरी येऊन दुसऱ्या शेतामध्ये इकडे बघू शकता तुम्ही, इकडे चाललेलो आहे. तर मग आता आपण खाली आलेलो आहे आणि बघू शकता की आपण आता पहिले पहिले तर हे तास बांधून घेऊया. आधी हे कॅक्तड टाकूया <clears throat> आणि मग भेटतो तुम्हाला. कॅक्तड टाकणं झाल्यावर मग आपण करूया याचं काहीतरी, फांद्या कशा काढायच्या काय मी तुम्हाला सगळं सांगणार आहे. तर चला मग कंटिन्यू बनवूया आपला व्हिडिओ. तर मग आता मित्रांनो, आता आपण एक काम करू, बांधणं आणि डेऱ्या काढणं संगच करू, जेणेकरून आपल्याला खूप मदत होईल. तर चला मग करूया सुरुवात.
नमस्ते सदा वत्सले मातृभूमे। त्वया हिन्दुभूमे सुखं वर्धितोऽहम्। त्वया हिन्दुभूमे सुखं वर्धितोऽहम्। महामङ्गले पुण्यभूमे त्वदर्थे। महामङ्गले पुण्यभूमे त्वदर्थे। पतत्वेष कायो नमस्ते नमः।
तर टमाट्याचे, तर चला मग जाऊया आपल्या शेतामध्ये, वरच्या टमाट्याचे छत्र पाडूया पटकन.
तर मग मित्रांनो, आता
आणि टमाटे जे ते आज लावून देऊया. चला मग भेटूया वरच्या शेतात.
संपलेलं आहे आणि हे आहे मित्रांनो.
तर मग आता चाललोय आपण आपल्या घराकडे, कारण की आपल्या इथलचं काम संपलेलं आहे. आणि हे बघू शकता आपल्या घराकडे जायचा रस्ता खूप डेंजर आहे मित्रांनो. आणि इकडे बघू शकता, इकडे मस्त कट्ट बनवणं चालू होतं, पण ते रद्द झालं, काय माहिती काय कायमुळे झालं ते. आणि हे बघा, आम्ही चालू आहे आता मस्त आनंदित. आणि हे बघू शकता तुम्ही की किती भारी इथं मित्रांनो, हे जो पराडा आहे ना, हा इतका भयानक आहे ना. आणि इथं कट्ट होतं, त्यात पाणी बी होतं लय मोठं. आता भरपूर पाण्याचा तुटवडा चालू झाला आहे मित्रांनो. ह्या वर्षी खूप बारिश झाली, पण तरी पण ह्या पाण्याची जी आहे ती कमतरता ती आपल्याला जाणवत आहे. तर इतक्या लवकर तर जाणवायला नाही पाहिजेत, कारण की पाणी भरपूर होईल आहे. पण जातोय ते कारण की पाण्याचा साठवडा करण्यासाठी जागा कुठंच नाही आहे. पाणी पडतं डायरेक्ट समुद्रात जाते. तर चला मग कंटिन्यू करूया आपला ब्लॉग, जाऊया आपल्या घराकडे. तर मग आम्ही आता चाललो शेतामध्ये, घरी घरी आलो होतो, घरी येऊन चाललो शेतामध्ये. बघू शकता तुम्ही की हा रस्ता आणि गाडीवर असा व्हिडिओ बनवणं चुकीची गोष्ट आहे, पण मी बनवत आहे. चला मग जाऊया पटकन शेतामध्ये, पाडूया छत्र, येऊया घरी. आणि झालं तर टमाटर लावून देऊया. 2च तास टमाटर लावायचे फक्त आपल्याला. तर चालूया, पटकन जाऊया. आता आपण आपल्या शेतामध्ये इथं आलेलो आहे आणि इथं आता मी तुम्हाला दाखवणार आहे की आपल्याला आता छत्र पाडायचेत कसे. तर मग आता आपण आपल्या त्या शेतामध्ये जाऊया. पहिले ते बर्नर पेटून घेऊया आणि मल्चिंग आपले पहिले जात राहिली ना, तर मग आता फक्त काय करायचं आहे आपल्याला की जेणेकरून आपल्याला ते बर्नर आहे ना ते पेटवायचं आहे. तर चला मग मी चालू आता पेटी आणायला. तर आपण पेटी ठेवलेली आपण, जेणेकरून तिथं आपल्याला आता सापडाव लवकरात लवकर. इथं असं असं मित्रांनो कुठंतरी ते आता मी इथं लपून ठेवते. इथं चोरीचा लई मोठा मामला आहे मित्रांनो, <clears throat> काही बी चोरी होतं इथं पटकन लगे, सगळं सांभाळून ठेवून लागते. तर चला मग आपण एकदा जाऊन बघूया आपली पेटी इथं आहे का नाही. तर तुम्हाला आता भेटतो डायरेक्ट मी बर्नर पेटवल्या. ये आता इकडे. आता आम्ही इथं रोप लावून राहिलेलो आहे. बघू शकता तुम्ही किती मेहनत करत आहे. तर इकडे बघू शकता तुम्ही, हे जे छिद्र पाडेले दादा, याच्यात रोप लावणं चालू आहे. तर मग चला रोप लावताना तुम्हाला दाखवतो. हे पहा, रोप असे टाकणं लागतंय ह्याच्यातून काढून. चला मग करूया आपलं रोप लावूया पटकन. ते 2 तास लावणं झालेले आहेत. तुम्ही बघू शकता की इथून जे लावणं केले चालू केलं तर डायरेक्ट त्याकडे लोक.
म्हणायचं.
आणि आम्ही आता जरसक लावायचं राहिलेलं आहे फक्त पलीकडचा एक तास.
ही आमची आता ही आमची दीदी, ही आमची दीदी दमली.
ही दमली आता, बसली इथं दमून दामून. तर चला मग आता पटकन आपण आपले तास लावून घेऊ. इथं जर सगळं लावायचं राहिले, पलीकडचं एक तास लावायचं राहिले, पण भेटतो तुम्हाला घरी जाताना. इथलचं आमचं काम झालेलं आहे आणि आम्ही इथून चाललो आहे आता घराकडे, कारण की हे पूर्ण जे रोप लावत होतो आपण हे पूर्ण झालेलं आहे आता नेटातलं. आता आम्ही बाहेर आलेलो आहे, आता इथून चाललो आहे आता आम्ही घराकडे.
आता ही पोरगी
सूर्यदेवता बघू शकता तुम्ही किती खाली गेलेली आहे. इकडे बघू शकता, हे सूर्यदेवता खाली चालले गेले आणि आम्ही चाललोय आता इथून घराकडे. मित्रांनो, त्या दिवशी दाखवायला भोपळा बघू शकता किती मोठा झालेला आहे. हे बघा किती मोठा झालेला आहे. तर चला मग जाऊया हे घराकडे पटकन. चला भेटतो घराकडे.